नमस्कार सर्वांना, या सुंदर सकाळच्या शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं माझ्या Success Inspirational Mantra या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या या प्रेरणादायी विचारांमध्ये मी तुम्हाला एक विचार देऊ इच्छितो, तो म्हणजे यश म्हणजे काय? तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी यश म्हणजे नेमकं काय असतं हे जाणून घेऊयात. यश आणि अपयश या विषयावर आजपर्यंत बरंच विचारमंथन झालं आहे. पूर्वी काय घडलं याचा अभ्यास करून त्यावरून आपण त्याचा बोध घेतला पाहिजे. आपण काय करायचं ते ठरवलं पाहिजे. यशस्वी झालेल्या लोकांची आत्मचरित्र, त्यांच्या जीवनकथा आपण वाचतो. त्यावरून असं लक्षात येतं की ही माणसं कोणत्याही काळात होऊन गेली असली तरी त्यांच्यात काही समान गुण असतात. त्यांच्या यशामागे त्यांचे विशिष्ट गुण असतात. या यशस्वी लोकांचे यश देणारे गुण शोधून आत्मसात जर केले तर आपणही यशस्वी नक्कीच होऊ शकतो. यावरून असंही म्हणता येईल की अपयशालाही काही विशिष्ट कारणं जबाबदार असतात. अपयश देणारी ही कारणं टाळली तर आपल्याला अपयश येणारच नाही. यश मिळवणं ही काही रहस्यमय गोष्ट नाहीये. काही मूलभूत तत्वांचं सातत्यानं आचरण केलं तर यशाचं फळ त्याला लागतंच. अपयशाच्या बाबतीत याच्या उलट म्हणता येईल, सातत्याने त्याच त्याच चुका केल्यास अपयश येतं. मी आता जे सांगते ते ऐकायला अगदी सोपं वाटेल. खरं म्हणजे सगळी सत्य ही साधीच असतात. ती नक्कीच साधी असतात, ती सोपी असतात असं मला म्हणायचं नाही आहे. तर यशाची व्याख्या कशी करायची? यश म्हणजे काय? यशाची व्याख्या काय? एखादा माणूस कशामुळे यशस्वी होतो? तर काही लोकांच्या दृष्टीने संपत्ती मिळणे म्हणजे यश असतं, तर काही लोकांच्या दृष्टीनं यश म्हणजे समाजात प्रतिष्ठा, मान्यता, चांगलं आरोग्य, चांगली कौटुंबिक स्थिती, सुखसमाधान आणि मानसिक शांतता. यावरून आपल्याला असं म्हणता येईल की यशाची कल्पना व्यक्तीवर अवलंबून असते. प्रत्येक माणसाच्या दृष्टीने यशाची व्याख्या वेगळी असते. माझ्या दृष्टीने यशाची व्याख्या थोडक्यात पुढील प्रमाणे करता येईल. उचित ध्येयाच्या दिशेने उद्दिष्ट पूर्ण होणारी वाटचाल म्हणजे यश. तुम्हाला जर आयुष्यात नक्कीच यश मिळवायचं असेल तर थोडी तरी विचारधारा प्रत्यक्ष अवलंबास आणावी. नक्कीच तुम्हाला यश संपादन झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला प्रेरणा आवडली असेल, कशी वाटली ते सांगायला तुम्ही कमेंटला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.